नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितलाच असेल नाही का, आपलं काढणं चालू होतं तर काढणं झालं, पूर्ण पोते भरलेले आहे. तर सगळे कमेंट करायचे शेतकरी मित्रांनो की आपला हरभरा काढणं झाला तर नक्की किती ॲव्हरेज लागला, तर व्हिडिओ बनवा आणि सांगा. तर ती आता वेळ आलेली आहे शेतकरी मित्रांनो. बघा, आपण प्रत्येक व्हिडिओ टाकत आलो, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, निंदन सगळं काही केलं आणि एका गोष्टीनं वाया गेलं ते म्हणजे अवकाळी पाणी. अवकाळी पाणी जसा आला तसा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला. आपल्या गव्हाचंही खूप नुकसान झालं आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. तर आपल्याला ॲव्हरेज एकरी 9चा ॲव्हरेज लागला शेतकरी मित्रांनो. 5 एकर हरभरा होता, 5 9 45 क्विंटल आपल्याला हरभरा झालेला आहे. हो, तर आपला हरभरा थोडासा सोंगायचा आहे पण आहे. हे बघा, तो हिरवा गार आहे अजून. हे बघा, तो कोणत्यात दिसत असेल तुम्हाला पांढरा पांढरा, तो सोंगायचाच आहे. तर आपले हे पूर्ण कट्टे शेतकरी मित्रांनो 73 कट्टे आहे, पूर्ण पूर्ण 73 कट्टे भरून आहे आणि गंजी पूर्ण खाली झाली आहे. बघा, हे कुटार. तर ह्या 73 कट्टे एका कट्ट्यामध्ये 62 किलोची भरती येते शेतकरी मित्रांनो. तुम्हाला माहीत असेल 62 63, आपण 62 परफेक्ट आहे, कारण की आपली शिलाई टाईट आहे. बघा, टाईट आहे. तर एका लाईनीत 15 कट्टे आहे शेतकरी मित्रांनो. हे 15 असे 4 लाईन आहे, हे 15 चौक 60 आणि 13 कट्टे असे बाजूने आहे शेतकरी मित्रांनो.
तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर मोजून घेऊ आपण. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, हे 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, हे 17, हे 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, हे 34, 35, 36, 37, 38, 39, हे 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, हे 50. आता हे 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72 आणि हे 73. आता ह्या जो छोटासा कट्टा आहे शेतकरी मित्रांनो, ह्या पूर्ण भरणार, कारण की भरत्या वेळेस तालपत्रीवर खूप माल सांडलेला आहे. बघा, तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, थोडंसंच पाहिजे आपल्याला. तर आपल्याला 9चा ॲव्हरेज लागला शेतकरी मित्रांनो, आहे का नाही 73 कट्टे. तर आपलं उत्पादन कुठे घसरलं मी तुम्हाला सांगितलंच होतं, अवकाळी पाणी गारपीट आलं आणि आपलं पूर्ण नुकसान झालं. जसं 10 तारखेला गारपीट आलं तसं तिथून 6 ते 7 दिवसांनाच आपण हरभरा सोंगणीला सुरुवात केली, म्हणजे फास्ट आला तो. म्हणजे अवकाळी पाण्यामध्ये नत्रक जास्त असतं शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघितले असेल ज्या भागात अवकाळी पाणी आला गहू पण लवकरास भरडायला लागले, हरभरा लवकर सोंगणीला यायला लागला. मागच्या जे लेट हरभरे आहे त्याच्यात फरक पडायला लागला. प्रत्येक पिकामध्ये फरक पडतो शेतकरी मित्रांनो अवकाळी पाण्यात, कारण की त्याच्यात नत्र प्रमाण जास्त असते नाही का. त्या माझ्याही हरभऱ्यामध्ये फरक पडला, लवकरच भरडल्यासारखाच झाला, म्हणजे सोंगालेच आला तो डायरेक्ट. पहा का नाही तुम्ही 10 तारखेची व्हिडिओ पहा माझा, आणि तिथून 6, 16 ते 17 तारखेलाच मी सोंगणी चालू केली, तर पूर्ण एकसोच सोंगाले आला. आणि जो दुबार पेरणीचा होता तो दाट होता, पाला जास्त होता, त्यांनी जास्त दिवस घेतले अजून, ह्यो पण फरक पडला. तर इथलं नुकसान झालं शेतकरी मित्रांनो, त्याला काही होत नाही, चालतेच आहे आपले कमी जास्त नाही का. जर एकदमच गारपीट आली असती हे हाती नसती लागलं, हे पण हाती नसतं लागलं आपल्याला 9चा ॲव्हरेज लागला, आनंद आहे नाही का काका?
हो.
तर एकदमच गारपीट आलं असतं काय केलं असतं? नाही, तिकूनही गेलं असतं, इकूनही गेलं असतं. तर आपल्याला 9चा ॲव्हरेज लागला. आता प्रत्येक शेतकरी मित्रांनी मला कमेंट केली तीच की सांगा म्हणून. माल पण चांगला निघाला आपला शेतकरी मित्रांनो. कमेंट आलेली आहे. मालाची क्वालिटी बघा तुम्ही, चांगला माल आहे, ठस भरण झालेली आहे आपली. हे बघा, मालाची क्वालिटी पण चांगली आहे. तर आपल्याला 45 क्विंटल हरभरा झाला शेतकरी मित्रांनो. आता आपला इथचं तर संपलं. आता आता कुटार आहे. आता दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये किती होईल आता तो प्लॉट बघूया शेतकरी मित्रांनो आपण, नाही का. आता बरेचसे शेतकऱ्यांचे हरभरे सोंगलेले असतील काढणीला. आता आरामशीर सोंगा शेतकरी मित्रांनो, आता काही पाणी येणार नाही, पण तरी पण काळजीनं लवकरात लवकर सोंगून घ्या आणि काढून घ्या, कारण की टेम्परेचरमध्ये वाढ होत आहे. मजूर पण थोडंसं उन्हाच्यानं थोडंसं काम करायला पाहत नाही, ऊन लागते का नाही म्हणून. तर बघा इथला ॲव्हरेज लागला आपल्याला शेतकरी मित्रांनो. बघा आहे ना, इथले संकट येऊनही आपल्याला पिकलं शेतकरी मित्रांनो. 9चा ॲव्हरेज लागला आपल्याला. जर गारपीट नसते आली तर आपला नक्की 12चा ॲव्हरेज असता एकरी. आपला गहू झोपला पूर्ण, आपला हरभराही गेला, नाही का. आता तुम्हाला अनुभव असेलच किती नुकसान होते एका गारपीटमुळे, होते का नाही होत आहेत नुकसान. भरण व्यवस्थित होत नाही आणि कारण की बिना अवस्थेत पाणी येते ना, ज्या अवस्थेत पाण्याची गरज नसते त्याच अवस्थेत पाणी येते, गरजच नाही ना, खराबच होते ना, बुरशी येते, सडून जाते, उत्पन्नात घट येते, नाही का. तर आता तुम्ही कमेंट करा शेतकरी मित्रांनो, आपल्याला ॲव्हरेज व्यवस्थित लागला का जास्त लागायला पाहिजे होता आपलं व्यवस्थापनाच्या मानानं आणि वातावरणाच्या मानानं आणि अवकाळी पाणी आला मधात, तर किती लागायला पाहिजे होता, तर नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. तर मला तर व्यवस्थित वाटते, बरा झाला हरभरा, कारण की मधात अवकाळी पाणी जर नसता आला तर नक्कीच पिकला असता आपला हरभराच त्या म्हणजे तसाच होता. एकरी 12 क्विंटलचा ॲव्हरेज आपल्याला लागत होता, कारण की इथलं अवकाळी पाणी येऊन इथलं नुकसानही करून आपल्याला 9चा ॲव्हरेज लागला तर किती मोठी गोष्ट झाली, नाही का. आणि गंजी पण लय मोठी लागली होती आपली. मला शेतकरी मित्रांनी कमेंट केली, कोणी 36 क्विंटल, कोणी 40 क्विंटल, कोणी 25 क्विंटल, कोणी 65 क्विंटल गंजी पाहून, कारण की हरभराच तसा आला होता ना.
मला पण वाटलं का होईल बा, पण मी अगोदरच सांगितलं तुम्हाला, अवकाळी जसा पाणी आला तसंच सांगितलं की 10 ते 20 पोते आपले घसरले, उत्पादनात घट. आता त्या दुबार पेरणीच्या प्लॉटमध्येही उत्पादनात घट येणार आहे, तिथे तर याच्याहीपेक्षा येईल शेतकरी मित्रांनो, पण तिथे याच्यापेक्षा थोडा लागवडी हरभरा आहे, तर पाहू, तिथे सांगता येत नाही आपल्याला, नाही का. इथला ॲव्हरेज लागला शेतकरी मित्रांनो आपल्याला. आता नक्की कमेंट करा का बाबा आपल्याला खरंच व्यवस्थित ॲव्हरेज लागला, आपलं व्यवस्थापन कसं होतं, आपण किती फवारणी केली आणि अवकाळी पाणी वातावरणही पाहावं लागेल त्याच्यात, आपलं नुकसान झालं का, खरंच नुकसान झालं का आपलं, नाही का शेतकरी मित्रांनो. आता जे शेतकरी मित्र नवीन असतील आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.